नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उत्कृष्ट कारवाई. मोटरसायकल चोरीतील आरोपी जेरबंद. जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे अन्वेषण पथकाची उत्कृष्ट कारवाई. मोटरसायकल चोरीतील आरोपीस जेरबंद करून चोरीच्या सहा मोटरसायकली हस्तगत करून एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त. जयसिंगपूर शहर, सांगली जिल्हा व कर्नाटक राज्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. यामध्ये सागर मंजुनाथ कौलगे, वयवर्ष बावीस, गणेश कॉलनी, गल्ली नंबर एक, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याला पोलिसांनी अटक केली आहे. मालकीची राखट रंगाची टी व्ही एस मोटर कंपनीची ज्युपिटर गाडी नंबर एम एच एक्कावन्न चौतीस सदतीस, त्याचा चेस नंबर एम डी सहाशे सव्वीस ई जी अठ्ठावन्न एकवीस त्र्याऐंशी एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर, तसेच engine number H G five L R एक सहा दोन नऊ शून्य सहा दोन तीस हजार रुपये. त्यात होंडा कंपनीचे काळ्या रंगाची Unicorn motorcycle number M H दहा सी के नव्याण्णव पंचेचाळीस, चेसिस नंबर एम ई चार के सी झिरो नऊ एम ए एच अठरा छप्पन बहात्तर व इंजिन नंबर के सी शून्य शहाण्णव सत्याऐंशी पंधरा पंचावन्न चव्वेचाळीस तीस हजार रुपये. त्यात हिरो होंडा कंपनीचे काळे व निळ्या रंगाची pension motorcycle number Passion motorcycle number M H बारा डी सी नव्वद पंचावन्न, त्याचा चेसिस नंबर शून्य पाच शून्य नऊ आठ शून्य बा सात दोन चार पाच व इंजिन नंबर पाच आठ शून्य आठ शून्य पाच आठ नऊ आठ वीस हजार रुपये. त्यात हिरो होंडा कंपनीचे काळे व निळ्या रंगाची super Splendor motorcycle K A बत्तीस एस पासष्ट अठ्ठावन्न, त्याचा चेसिस नंबर शून्य सहा एम ए सी एफ सतरा सहा शून्य शून्य असं असलेली पंचवीस हजार रुपये. बजाज कंपनीची काळे व सिल्वर रंगाची C T hundred motorcycle K A तेवीस यू चार एक शून्य एक, त्याचा chassis number M D R triple D U triple Z N W B चार तीन नऊ एक चार असं असलेली पंधरा हजार रुपये. त्यात हिरो होंडा कंपनीची C D hundred S S काळ्या रंगाची असलेली, त्याचे चेसिस नंबर व इंजिन नंबर खोडलेले अशा स्थितीतील एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये कारवाई केली. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले मोटरसायकल व अज्ञात चोरट्यांचा शोध घेत असताना जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक संशयित इसम हा चोरीतील मोपेड मोटरसायकल व इतर वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकलच्या नंबर प्लेटा काढून विना कागदपत्रे ती वाहने विक्री करण्याच्या उद्देशाने तो राहत असलेल्या घराजवळ असलेल्या मोकळ्या जागेत लपवून ठेवल्या असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्यानं लागलीच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांनी जयसिंगपूर गल्ली नंबर एक गणेश कॉलनी येथे सापळा रचून वॉच केला असता एक इसम मोकळ्या जागेत मोटरसायकल लावलेल्या ठिकाणी संशयितरित्या थांबलेला दिसला. बातमीच्या अनुषंगानं त्याचा संशय आल्यानं सदर संशयितास शिताफीनं ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने आपले नाव सागर मंजुनाथ कौलगे, वय वर्ष बावीस, राहणार गणेश कॉलनी, गली नंबर एक, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असं असल्याचं सांगितलं. त्याला ताब्यात घेऊन त्याचे टी व्ही एस कंपनीची मोपेड ज्युपिटर एम एच एक्कावन्न डी चौतीस सदतीस तसेच वेगवेगळ्या कंपनीच्या इतर पाच मोटरसायकलच्या कागदपत्रांबाबत विचारणा केली असता प्रथम त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु त्याच्याकडे कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्याने सदरच्या सहा मोटरसायकली ह्या मागील सहा महिन्यापूर्वी पासून जयसिंगपूर, सांगली, मिरज, चिकोडी, गुलबर्गा, राज्य कर्नाटक या परिसरातून चोरी करून त्या विना कागदपत्रे विक्री करण्याच्या उद्देशानं आपल्या राहत्या घराजवळ असलेल्या मोकळ्या जागेत ठेव ठेवले असल्याबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे पाटील, विभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्तेकोळी, जावेद पठाण, होमगार्ड अमोल कांबळे, विनय साळुंखे. गुन्ह्याचा तपील पुढील तपास पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला हे करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.